आई म्हणजे मायेची पाखरण करणारी मातृत्वाची मूर्ती. पण संकटसमयी तीच आई धैर्य शौर्यासह लढाईला सज्ज होते आणि आपल्या अंगभूत सामर्थ्याने शत्रूला पळता भुई थोडी करते. असेच एक उदाहरण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात नुकतेच बघायला मिळाले. वन्य प्राणी मौजमस्ती करतानाचे व्हिडिओ नेहमीच बघायला मिळतात. मात्र एक अस्वल मादी आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी वाघाशी झुंज दिल्याची घटना घडली असून ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अस्वल आणि छोटा मटका नामक वाघ यांच्यातील भांडणाचा हा व्हिडिओ डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या फेसबुक वॉलवरून प्रकाशित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील हा व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही खूपच पाहिला जात आहे. या व्हिडिओ क्लिपमध्ये एक अस्वल मादी वाघासोबत तिचे पिल्लू वाचवण्यासाठी संघर्ष करत आहे. एवढेच नाही तर त्याला तिथून हाकलण्यातही ती अस्वल मादी यशस्वी होते. व्हिडिओमध्ये या अस्वलासमोर वाघ आक्रमक स्थितीत उभा असल्याचे पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये एक लहान अस्वलाचे पिल्लू आपल्या आईच्या मागे लपले आहे आणि वाघ त्या पिल्लाला पळवून नेण्याचा प्रयत्न करत आहे. या दरम्यान मादी अस्वल आपल्या पिल्लासाठी वाघाशी लढते. छोटा मटका नामक वाघही तिच्याशी झुंज देतो. मादी अस्वली वाघावर हल्ला करते. तसे पाहिले तर वाघ सहजासहजी आपली शिकार सोडत नाही. मात्र या घटनेत शिकार हाती येत नाही हे समजल्यावर वाघ घाबरतो आणि तिथून पळून जातो. मादी अस्वली थोड्या अंतरावर त्याचा पाठलाग करते. अठरा सेकंदाचा हा क्लिप सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पाहत राहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.